नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. कर्णिक नगर येथे राष्ट्रीय बंजारा सेनेच्या वतीने संत शिरोमणी सेवालाल महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज एकतेचा संदेश देत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले.
आज छत्रपती संभाजीनगर कर्णिकनगर येथे संत सेवालाल महाराज, जे बंजारा समाजाचे दैवत आहे, त्यांची 287 जयंती आम्ही इथं साजरा करत आहोत. आणि तुम्ही बघत आहात की बंजारा समाजामध्ये किती उत्साह आहे. खरं म्हणजे आमचा बंजारा समाज तांड्या वस्ती राहणारा समाज आज शहरामध्ये चांगल्या वस्तीमध्ये राहत आहे आणि हे सर्व आशीर्वाद आमचे जे दैवत संत सेवालाल महाराज आहे, यांच्यामुळं आम्ही आज शहरामध्ये चांगल्या वस्तीमध्ये राहत आहोत. आम्हाला बंजारा समाज हा एकवचनी समाज आहे, मेहनती समाज आहे आणि हा समाज म्हणजे आज तुम्ही बघता, आमच्या महिलासुद्धा प्रत्येक कुठल्याही कार्यक्रम असू द्या, ते पुढं असतात. आता तुम्ही इथं बघितलं, एका आमच्या महिला भगिनींनी भाषणसुद्धा केलं आहे. म्हणजे आम्हालासुद्धा गर्व आहे की आमच्या बंजारा समाज आज कुठंच कमी नाही आहे. ह्या बंजारा समाजाला फक्त महाराष्ट्र शासनाने कुठेतरी डावलत आहे. आज महाराष्ट्र शासन आमच्या ST आरक्षणासाठी आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. पण त्यांना महाराष्ट्र शासनाला मी एवढं सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये तुम्ही जोपर्यंत ST आरक्षण लागू करत नाही, तोपर्यंत बंजारा समाज शांत बसणार नाही. आज बंजारा समाज सगळे एकत्र आहे, एकत्र राहणार आहे आणि ST आरक्षणासाठी पुढचा लढा आम्ही नक्की लढणार.
संत सेवालाल।
आपण समाज आज फुटाफुटी रोच। आपले समाजेमध्ये जर खरं जर तिथे जर आपण बंजारा समाज आज ऊसतोड कामगार काही परिस्थिती होणे, म्हणजे बालबच्चार काही परिस्थिती, परभाती 4 उठन का वने साटा तोडून लागस, वने बालबच्चान वने दूध मळेनी, पाणी मळेनी, वो परिस्थिती आपण समाज काम कररोच। आणि असे परिस्थिती काम करे सुद्धा आपणे समाजेर लोक निसता आपणे समाजेन केरे, आपणेन आरक्षण मळीच नी कस, काही तो लोक मळीच नी केरे, काही मळावच कस, थोडा वेळ लागावच कस, निसता आपणे आपणे बस काही करे। विषय रेगोच, जना आरक्षण मळे, जना आपण कधीतरी आपण न्याय मळे करन मन वाटरोच। कारण आपण देखरेचा राजकीय एमे वत लार रेगे, शिक्षण एमे बी लार रेगे, शिक्षण करन आपण आरक्षण जे तो लागे कत्ती। अब आपण देख आंगाडी सारी समाज आपण नाईक साहेब काळेम आरक्षण येतो, आपण पोलीस भरती देखते ते लागत, जत 100 माहिती 10 लोक, पाच लोक तर लागते ते। अब एकही कोण लागरे, कधी एखादी लागरे हे जाऊ। आज समाजात परिस्थिती बिकट छ। म्हणत की ना, संत सेवालाल जयंती निमित्त चकेन कळकळी विनंती छ, चकेन आचे रेणू, आपणे आपणे फुटाफुट मत पडे दो, भाई भाई मध्ये आपणे बल्लाडे झगडा चालू छ, मत ये दो। आणि समाज एकत्र करणू, समाज सोबत रेवो आणि आपणे आंगेर लढा आरक्षण लढेर छ, ई चकेन साथ देणू आणि चकेन समाजेन आवाहन करूचू की यार आंगेर काळ आपणेन ST आरक्षण आपणेन लढा देणू लागलो छ आणि तम हमार सोबत रो, नक्कीच ST आरक्षण मळे साई। हम बंजारा समाज जेस्तानी ST आरक्षण मळेनी, जेस्तानी हम शांत बेसाव कोनी, हमार लढा तो चालूच छ। मरे हमार जीवेम जीव छ, जेस्तानी हम लढ्या छ। हम समाजेम फक्त हम समाजेम समाज कू घडिये, समाज कू भलो करताय, हीच हमार विचार छ। यही हमार ये विचार लेन हम महाराष्ट्रभर फराचा आणि मार संघटना माध्यमेती आज ये चव्हाण भाऊर हम नियुक्ती किदी जिल्हाध्यक्ष करन। आज वो संघटना जिल्हाध्यक्ष छ, तो वोने माध्यमेती अब अंगाजी हम समाजेर काही काही काम तमारी एरिया, तमारी एक कॉलेज काही करताय, हम नक्कीच कर्या। तमार आमदार, खासदार काही भेटेर छ, मंत्री भेटेर छ, नक्कीच भेट्या। तमारे सेवालाल महाराज आपणे मंदिर छे चा, तो मंदिर करता नक्कीच तमने जागा सरू हमने न जे हमाती ये तो संघटना माध्यमेती कर्या, ई तमने ना तम आश्वासन दूचू। आणि या संत सेवालाल महाराज जयंती सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। आयोजक धन्यवाद मानूचू, जे यात मंदिर आता भव्य दिव्य मंदिर सेवालाल महाराज आज जयंती साजरा करेचो। खूप खूप चकेर शुभेच्छा, अभिनंदन चकेर। आणि मार दी शब्द संपवू। जय हिंद, जय सेवा।
आणि जे पण हमार भाई हेन आबाल महाराजे विषयी माहिती दिने, वो खूप आच्छी दिने छ। आणि वोनुमुळं भरपूर काही मालम हियो। हानु तो महाराज आपणे पाठीशी छ, आपणेन आची आची शिकवण दे मेले छ। आणि सेहेन कार्यक्रमेन हाजरी लगा मेले छ, वोनूर म आभार व्यक्त करू छु की वो सेहेन आ मेले छ, पूरी मारी बहन हेन आणि भाई हेन, ये सेहेन ये कार्यक्रमेन आये छ, जे बद्दल म वोनूर आभारी छु आणि संत सेवालाल महाराजेन शत शत नमन करू छु की वो हमार पाठीशी रेणु, हमनेन आच्छी बुद्धि देणु, हमार समाजेर, हमार बालबच्चार सेर पाठीशी रेताणी म्हणून आशीर्वाद देणु। मार अतरीच भगवानी चरणी प्रार्थना छ आणि अतरा बोलून मार दी शब्द संपवून छु। आणि मन बोलेर संधी दिने जेर बद्दल खूप खूप धन्यवाद। सेवालाल महाराज की जय।
सेवालाल महाराज मसत काही आपण वो मार्ग वता मेलो छ। जसो आता आबाली राठोड साहेब केलागे की बंजारा समाज आपण एकजुटीर छेचा। First of all problem ई छ की बंजारा समाज एकजुटीर का छेचा साहेब?
येम जको आपलो तांडा वस्ती आणि जे आपलो जे उच्च शिक्षित जो वर्ग छ, ई छनी आपलो डायव्हर्ट हेमेलो छ। वो काई समजच की तांडेवाळ छ, तर तांडेवाळ देखे, म सिटीम आयगो नी, पण म मार देखू छु। अब तमा सरीक अध्यक्ष लोक ये पातळी छ, तमेन कळकळ छ, तमेन कळकळ छ की बा आपलो समाज भलती हेट दारिद्र्य रेषेम बी जर रियो, तो आपण ओन उच्च लायच। कारण की इतर समाज असो छ की प्रत्येक समाजेम आपण दिटे साहेब जर तो जो जो व्यक्ती छ नी वो वो समाजावर तो झटच। पण